सक्की वाटत नाही तरी सक्की आहे. आणि इथे काका, माझे सासरे.
काका आणि
हाय एव्हरीवन, नमस्कार, तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रक्षाबंधन स्पेशल आम्ही काय बनवतोय? हे काय आहे?
सांबार आणि मेदूवडा आणि चटणी.
सांबार, मेंदूवडा आणि चटणी.
ते मेंदूवडा नसतं, मेदूवडा असतो.
वा, ओके, मेदूवडा, सॉरी माय बॅड. दरवेळी माझं चुकतं मी ते मेदूवडा, लहानपणापासून सवय लागली आहे ना ते मेंदूवडा मेंदूवडा बोलायला. फर्स्ट थिंग काय बनवते तू?
मी आता सांबार बनवते आधी.
सांबार. ओके, हे ऑलरेडी तुम्ही तू उकडून घेतलंय ना?
हां, हे बॉईल केलेलं डाळ, ऑनियन, टोमॅटो.
हे काय आहे, डाळ आणि? ओके. आणि आता पूजा करणार जादू, कारण की ती कोणती पण गोष्ट मस्त सुंदरच बनवते, चविष्ट एकदम.
ती तारीफ करणार बस.
अरे खरं तर सांगायला काय प्रॉब्लेम आहे? बोलतो मस्करी नाही करत आहे. ही काही बनवते ना जेवणाचं ते एकदम टेस्टीच असतं. काय माहिती काय तिच्या हातात जादू आहे. एक चिरा पडलेला आहे अशा प्रकारे आणि तो तेलामध्ये तडपडतोय.
अरे
आणि याच्यावर राई मिक्स झाली आहे, ती पण आता तडफडणार. तडतड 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 तडतड. आणि हे काय आहे?
हिंग.
हिंग. वा, स्मेल आला का?
अजून ते येणार, अजून चांगलं येणार थोडा वेळ.
त्याच्यावर हळद अँड
नॉर्मल मसाला आहे हा.
मसाला हा नॉर्मल.
नॉर्मल म्हणजे साधा red chilli powder.
बापरे, okay, red chilli powder पण एवढी.
एवढी नाही, खूप कमी टाकले.
आणि आता बघा मस्त आहे की रीएक्शन बघा. मीच नव्हतं खोकत, ती पण खोकत होती. तडका तडका डाळ गरम होता यार किचन मध्ये, कशी उभी राहते एवढा वेळ? थोडा वेळ गेला तरी गरम होता. हे काय टाकते?
हे सांबार मसाला
अरे बट सांबार मसाल्याचा बॉक्स असतो ना?
मी याच्यात काढून ठेवले
ओ, तू पूर्ण काचेच्या ह्याच्यात काढून ठेवलंयस.
जारमध्ये, ग्लासच्या जारमध्ये काढून ठेवले मी.
हा, ओके,
पॅकेटमध्ये नरम पडतो ना.
हा बरोबर, फ्रीजमध्ये ठेवतोस ना म्हणून.
हां
म्हणजे ऑलरेडी तिने प्रिपरेशन करून ठेवलेले आहे ते डाळ वगैरे उकडून, डाळ रात्रीच भिजत ठेवलेलीस ना?
हां, रात्री चिंच टाकते मी.
काय टाकते? चिंच.
हम्म, थोडा आंबट गोड हवाय ना आपल्याला, तर गूळ टाकणार नाही.
ओके, मला वाटलं पाणी टाकत असतील.
नाही, मी चिंचच टाकते.
ओके
आता टाकायचं गूळ.
ओके, असा आंबट गोडपणा येतो काय सांबारला? जॅगरी पावडर.
हम्म.
ते गुळ फोडायला मला वैताग येतो.
<laughs> हा गुळ फोडायला वैताग येतो, बरोबर, खरंच. म्हणून तू डायरेक्ट पावडरच मागून ठेवतेस. सही आहे. सॉल्ट दोन्ही दोन्ही आंबट आणि गोड दोन्ही पण ऍड झालं याच्यात, बरोबर. आणि काय शुगर नाही टाकायचं ना, शुगर आपण अवॉइड करतो ना थोडं
हां, थोडं नाही जास्त.
जास्तच, बरोबर. पूजा जेवण बनवताना बघा पूर्ण क्लीन असतं किचन, आणि मी कधी एक बनवताना <laughs> तिथे अंड्याचे तुकडे, नंतर इथे ते वाटी मिक्स करायची, सगळं असं मी पसरवलेलं असतं, म्हणून मला किचनमध्ये एंट्री कमी आहे.
बघते काय कमी पडले काय.
ओके, आणि गरम गरम हातात कसं घेताय तुम्ही?
बरोबर, सवय झाली आता राहुल.
आता आम्हाला भाऊजींकडनं एक नाश्ता आला आहे पाटील मॅडमकडून, त्यांनी इडली, चटणी आणि सांबार. वा, आज साऊथ इंडियन <laughs> दोन्ही पण, मेदूवडा पण आणि इडली पण.
आज पूर्णच मिळालं खायला.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नाश्ता असाच भेटतो? त्यासाठी काम पण करावं लागतं. हे बघा, खोबरं किसून देतोय. पण तो पण तुम्हाला माहितीये मला खोबरं का किसावं लागतं?
एवढं तर करा करू शकतोस राहुल तू.
कारण की पूजाची बोटं छोटी आहेत आणि इथे घासली जातात,
नाही नाही
म्हणून म्हणून खोबरं किसायचं, सगळं काम किसायचं वगैरे असतं ना, तर मीच करून देतो तिला.
नाही नाही ऍक्च्युली माझ्या ना हाताचे हे नाही, बोटं छोटी नाही आहेत माझी, ते मला ते माहित नाही का माझे साल निघतात त्याचे.
काय नाही, हाताचं काय ना, तुझी बोटं छोटी आहेत. हा, त्याचं कारण काय दिलंस तुम्हाला?
अरे तेच निघतात.
माझी बोटं छोटी आहेत, माझी फाटली जातात, म्हणून तुम्हाला किसून देत जा.
चुप गप्प बस तू. दे गप्प, एवढं तरी करू.
देतोय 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 देतोय.
खायचं आहे ना तुला?
दोन्ही पण किसून पाहिजे का? एवढा बाद झाला.
आणि राहुल एवढा छान करतोय बघा.
हा हा हा, माहिती आहे, काम काढून घेण्यासाठी एवढे तर <laughs> राहू द्या, एवढं क्रेडिट नको खोबरं किसण्यासाठी.
नाही, मी कधीच नाही किसत ऍक्च्युली खोबरं, राहुलच किसत. आणि त्याला ते साऊथ इंडियन आवडत असल्यामुळे त्याला द्यावंच लागतं.
हम्म, ते कारण आहे
आणि आपलं सांबार ह्या प्रकारे रेडी आहे, बघू शकता. ऑइल पण एक साईडला मी तापत ठेवलंय
मेदूवड्यासाठी.
मेदूवड्यासाठी. आणि आता पटापट एक साईडला.
बास झालं ना, धुवायला टाकतो ते, धुवायला टाकतो, बास झालं ना तेवढं.
हम्म, बस बस बस, इनफ, एवढंच हवं आपल्याला, खूप झालं आपल्यासाठी. पटकन चटणी एक साईडला हे टाकलं की मी आता त्याचा गॅस ऑफ करून टाकते.
कर. आणि आता पूजा बघा कशी करते मेदूवडा. दाखव दाखव काय ट्रिक काय वापरते हे बघा.
अरे नाही, मला कोणीतरी सांगितलंय की असं असं करायचं, मला डायरेक्ट असं येत नाही.
ओके, हिने काय घेतलंय, चाळणी घेतली आहे आणि
चाळणीवर पहिल्यांदा.
काही नाही, असं वडा ह्याच्यावर पीठ ठेवायचं आणि असं गोल बनवायचं आणि असं सोडायचं की वडा बनतो.
बघितलं भावांनो, सोपी.
सोपी एकदम.
आम्हाला आम्हाला असं हाताने ना त्याचं मधून खड्डा म्हणून काढतात ना अन्न लोक, तसं येत नाही.
हा,
फक्त आम्हाला डोसा प्रॉपर बनवता येतो त्याच्यासाठी सारखा. हे बघा, हा आपण शेप तर घेतोय प्रॉपर.
ते ते घेणारच. अरे
हम्म मला दिसत नाही हे बघ, हे बघा समजलं.
मला आठवत नाही, पण मला कोणीतरी सांगितलं असं करायचं.
आणि हे गेलं तेलात.
लागलं,
मला माहिती आहे आज मेंदूवडाचा बेत का बनतोय. सांग पूजा.
कारण की याची दीदी सकाळीच येणार आहे रक्षाबंधन करायला, मग नाश्ता म्हणून मी मेदूवडा बनवतो.
मेंदूवडा नाही तर आज मला नॉनव्हेज खायला भेटलं असतं, पण नको, आत्ताच कुठे मी बरा झालो. नको बाबा, काही सध्या काहीच नको जेवढं तुला.
तू नॉनव्हेजचे सध्या प्लॅन नकोच बनवस, ते तुझ्यासाठी बेटर असेल.
हम्म बरोबर, कारण की मला वरतून पण निघत होतं आणि खालून पण निघत होता. आता तुम्हाला समजू शकता मला काय काय होत होतं. मेंदूवडे रेडी आहेत आणि आता पूजाने चटणी पण मिक्सरला लावून घेतलेली आहे. आणि आता ती काय करते, अभी तडका जाएगा चटणी को ऐसे तड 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 कर करके चटणी होगी.
तडका देतो.
ओके, हेच तेल वापरतेस?
गरम आहे का?
आता काय झाडावरच आणलं का आपल्या?
हा, फ्रेश.
वा, दाखव.
बघा, बघू शकता किती फ्रेश आहे.
हा हम्म बरोबर. आणि आता हा जाणार फक्त कढीपत्त्याचे.
नाही नाही,
कुछ ज्यादा ही हो गया.
तू कसा काय मला वाटतं ओला होता म्हणून.
फर्स्ट टाइम झाला ना असं बाबा.
ऍक्च्युली ना हे गरम तेल होतं.
हा, गरम तेल होतं आणि त्याच्यामध्ये अजून रिएक्शन.
तू अजून ते खोकून टाक त्याच्यात.
सॉरी सॉरी सॉरी. तडकेवाली चटणी. तडका माग पडला, जळलं नाही ना? नाही नाही. तर आम्ही दोघं पण रेडी झालो आहोत. ठीक आहे, पूजा पण तुम्हाला पूर्ण दाखवतो आम्ही कसे रेडी झालो ते. पूजा, थाली रेडी केली आरतीची?
हा, झालं.
ओके, सो फायनली माझी बहीण आलेली आहे. <laughs> नाचाचा टाइम बोलून जेवणाच्या टाइमला आलेली आहे. ही बघा वृषाली, माझी सिस्टर, सक्की वाटत नाही तरी सक्की आहे.
साऊंड आहे.
चल लवकर लवकर मला रक्षाबंधन कर.
तिला बोलू दे, बोलून
बोल.
नाही ते मी आता मी असं बोलू का बोल म्हणून?
पण देत नाही तिला.
हा
हाय गाईस, हा माझा भाऊ आहे.
आता आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार आहे.
फटाफट, कारण की मला पण पुढे निघायचंय.
हो बरोबर. चल पूजा,
बघ, सगळे चिकटले.
हे पडला चिटकले नाही.
पागल.
ओ अलिबाबा की राखी.
ही बघ, मी राखी स्पेशल चूज करून आणली आहे बरीच दुकानं फिरून.
बोलली आई स्टेशनला गेलेली.
मला मला असं वाटलं काहीतरी पेढाचा बॉक्स छोटा.
म्हणजे मी अक्षरशः मी अक्षरशः दहा दुकानं फिरले आहेत माझ्या मनासारखी राखी भेटण्यापर्यंत. अरे हे तर लॉक
अरे बाप, दे मी काढतो, दे काढून देतो. हो बाबा, एक्सपेन्सिव्ह राखी
ॲक्च्युली एक्सपेन्सिव्ह आहे.
काय आहे?
ओम आणि मोर एकत्र आहे.
ओके छान. गिफ्ट आणि अशी अशी प्लेट आमची सजलेली आहे नाश्त्याची. आणि आता आमचं काय झालंय,
ब्रंच चालू आहे आमचा. ब्रंच.
हे सगळे पूजाचे भाऊ आणि बहीण आहेत. तर पूजा एकेकांना इंट्रोड्यूस करेल. पूजा
हा, ही माझी सख्खी बहीण आहे, दोन नंबर म्हणजे माझ्या नंतरची. ही आहे माझ्या का अच्छा नाव
नाव सांग. अशी काय? हा
ही माझ्या नंतरची बहीण आहे माझी. नाव सांग तुझं. पल्लवी. ही माझ्या काकांची मुलगी छोटी सुरभी.
आणि हा व्हिडिओ मध्ये येतो साहिल.
हा हा साहिल माझ्या छोट्या काकांचा छोटा मुलगा.
ओके, नंतर
नंतर हा हा याचाच मोठा भाऊ, बिग ब्रदर आमचा सगळ्यांचा.
बिग ब्रदर.
हा, आणि ही हिला ओळखता, ही रुही आमची.
हिला नाही ओळखत आम्ही.
हा माझा सख्खा छोटा भाऊ
प्रथमेश हाय.
अरे ह्याचं नाव राहिलं, ह्याचं नाव सिद्धेश आहे आणि ह्याचं नाव साहिल आहे.
सिद्धेश.
आणि ही माझी सर्वात म्हणजे बहिणींमध्ये छोटी बहीण आहे माझी प्राची. हाय. आणि ही माझ्या मोठ्या काकांची मोठी मुलगी सायली. सायली.
आणि इथे काका, माझे सासरे.
काका आणि
सो ही पूजाची सगळी अशी फॅमिली आहे. काका की फक्त मीच आहे. हाय. सो आम्ही अंधेरीवरून आलो दुपारी आणि खूप टायर्ड फील करत होतो, तर आम्ही तिघं पण झोपलेलो. <laughs> तर तिकडे आम्ही ब्लॉग नाही एंड करू शकलो, तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.